देवपुरातील कल्याणी बंगल्याच्या मागे असणाऱ्या राजनगरमध्ये प्लॉट नंबर 116मध्ये 46 वर्षीय व्यक्तीने घराच्या वरील मजल्यावर गळफास घेत आत्महत्या केल्याची दुर्दैवी घटना समोर आली आहे. घडलेल्या घटनेमुळे परिसरात खळबळ उडाली असून घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत मृतदेह ताब्यात घेऊन शवविच्छेदन करण्यासाठी रुग्णालयात पाठवला आहे. पोलीस या प्रकरणाचा अधिक तपास करत आहे. रुपेश जाधव, वय 46 वर्ष, असे आत्महत्या केलेल्या व्यक्तीचे नाव आहे. पत्नीची शस्त्रक्रिया झाल्याने कुटुंबातील सदस्य बाहेरगावी गेले होते. त्याच दरम्यान जाधव यांनी आत्महत्या केल्याची माहिती समोर आली आहे. 3 दिवसांपासून मृतदेह पडून असल्याने परिसरात दुर्गंधी पसरली होती. त्यांच्या मुली घरी आल्या असता त्यांनी दरवाजा ठोकला, मात्र प्रतिसाद न मिळाल्याने घरातील कडी आतल्या बाजूने उघडून दरवाजा ढकलून बघितला असता त्यांच्या वडिलांचा मृतदेह गळफास घेतलेल्या अवस्थेत आढळून आला. त्यामुळे कुटुंबियांनी एकच हंबरडा फोडला. ऐन दिवाळी सणाच्या पार्श्वभूमीवर घडलेल्या दुःखद घटनेनंतर परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. त्यांच्या पश्चात आई, पत्नी, दोन विवाहित मुली, एक मुलगा असा परिवार होता. या घटनेचा अधिक तपास देवपूर पोलीस करत आहे. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. हिंदू धर्माच्या परंपरेनुसार दिवाळी हा प्रकाशाचा उत्सव मानला जातो. या पार्श्वभूमीवर BAPS Swaminarayan संप्रदायाच्या धुळे येथील मंदिरात दिवाळीचा सोहळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या प्रसंगी मंदिर परिसर 3000हून अधिक दिव्यांनी प्रकाशमान करण्यात आलं होतं. या कार्यक्रमासाठी सर्व स्वयंसेवकांनी अथक परिश्रम घेतले. धुळ्यातील अनेक भाविक भक्तांनी या सुंदर दिवाळी सोहळ्याचा लाभ घेतला. महिला, पुरुष, युवक, कार्यकर्ते तसेच सत्संगी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी कोठारी संत आनंद जीवन स्वामी यांनी भाविकांना संबोधित करताना सांगितले की परमेश्वराची कृपा आपल्यावर सदैव राहो. येत्या 22 ऑक्टोबर रोजी होणाऱ्या अन्नकूट महोत्सवाचा सर्वांनी लाभ घ्यावा. त्यांनी सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा देत प्रत्येकाचे आयुष्य समृद्ध आणि आनंदमय होवो अशी प्रार्थना केली आहे.
विक्रम संवत 2081 की दीपावली के दिन बीएपी स्वामीनारायण मंदिर में 3000 दीपक की आरती हुई। हजारों भक्तों ने दर्शन, भगवान का आशीर्वाद और दिव्य अनुभूति की। सबको दीपावली की शुभकामना। सबके पर भगवान की कृपा बनी रहे, सबके जीवन में धर्म भावना बढ़े, सुख शांति बढ़े और सत्कर्म करने की प्रेरणा बढ़ती रहे, यही प्रार्थना की है। सबको दीपावली का जय स्वामीनारायण, दीपावली की शुभकामना। भगवान श्री स्वामीनारायण के श्री चरणों में प्रार्थना की है, भारत विश्व गुरु बने, भारत हिंदू राष्ट्र बने, भारत का खूब विकास हो, जनता के हृदय में धर्म भावना बढ़े, सुख शांति रहे, सबके पर भगवान की कृपा बनी रहे और आने वाली नई साल सुखद, शांतिपूर्ण, आनंदमय बीते, यही प्रार्थना। सबको दीपावली की शुभकामना, नूतन वर्ष की शुभकामना।
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. दिवाळीनिमित्त विविध प्रकारची खरेदी करण्यासाठी नागरिकांनी आग्रा रोडवर मोठ्या प्रमाणात गर्दी केली आहे. विविध प्रकारच्या वस्तू घेण्यासाठी नागरिक बाजारपेठेत आल्याने मोठ्या प्रमाणात गर्दी निर्माण झाली आहे. याच गर्दीचा फायदा घेऊन अनेक भामटे त्यांचे हेतू साध्य करतात. मात्र या भामट्यांवर वॉच ठेवण्यासाठी पोलीस प्रशासन देखील मैदानात उतरले असून बारकाईने गर्दीवर पोलिसांकडून लक्ष दिले जात आहे. नागरिकांनी बाजारपेठेत खरेदी केल्याने अनेक ठिकाणी वाहतूक कोंडी झाल्याचे देखील पाहायला मिळालं. वर्षातून एकदा येणाऱ्या दिवाळी या सणाला विशेष असं महत्त्व आहे. 7 दिवस चालणाऱ्या या उत्सवात नागरिकांनी आकाशकंदील, पणत्या, झाडू, झेंडूचे फुले, लाइटिंग, कपडे, दागिने यांसह विविध प्रकारची खरेदी करण्यासाठी बाजारात गर्दी केली होती. त्यामुळे आग्रा रोड नागरिकांच्या गर्दीने फुलून गेल्याचं देखील दिसून आलं. या 3 दिवसात नागरिकांनी केलेल्या विविध प्रकारच्या खरेदीमुळे बाजारपेठेत कोट्यवधींची उलाढाल झाल्याची माहिती देखील समोर आली आहे. तर काही अनुचित प्रकार घडू नये, नागरिकांनी व महिलांनी दागिन्यांसह मुलांची काळजी कशी घ्यावी, काय खबरदारी घेतली पाहिजे, यासाठी पोलिसांनी बाजारपेठेत उतरत नागरिकांना मार्गदर्शन करत आहे. पहिल्यांदाच पोलीस प्रशासन बाजारपेठेत उतरत नागरिकांमध्ये जनजागृती करत असल्याने चोरटे भामट्यांचे चांगलेच धाबे दणाणले आहे.
माझं नाव गणेश चौधरी. हे चांदवडवरनं मनमाडवरनं फुलं आलेलं आहे. तर यावर्षी सदर हे, फुलांना भाव नाही आहे आणि ग्राहक कमी प्रमाणे आहे. तर संध्याकाळी समजेल. 50 रुपये किलो आता विकतो आम्ही. नागरिकांचा प्रतिसाद बऱ्यापैकी आहे, पण ग्राहक नाही आहे, त्याच्यामुळे 50 रुपये किलो विकावं लागू राहिले.
माझे नाव ASI Kushal Ramchandra Dabhade, नेमणूक दामिनी पथक. दामिनी पथक आग्रा रोड येथे पेट्रोलिंग करत आहे व महिलांना सोन्याच्या वस्तू, मंगळसूत्र नीट गर्दी असल्यामुळे नीट सांभाळून त्यांना माहिती देत आहे व जेणेकरून इथे बरे होणार नाही याची त्यांना समज देण्यात येत आहे. काळजीपूर्वक त्यांना सांगण्यात येत आहे.
बोला.
दिवाळीचा सण असल्यामुळे महिला लहान मुलांना बाजारात घेऊन येतात. मुलं हरवले, हात सोडण्यात जाऊ नये व काळजी घ्यावी. लहान मुलांची त्यांची काळजी घ्यावी व आपले दागिने, पर्स सांभाळून बाजारात फिरावं.
माझे नाव माधुरी सोनवणे. आम्ही धुळे दामिनी पथक आहोत. तर जास्त सराफ बाजार आग्रा रोड येथे जास्त प्रमाणात गर्दी असल्यामुळे महिला व मुलं, लहान मुलं हे जास्त प्रमाणात गर्दी असल्यामुळे हरवू शकता किंवा दागदागिने त्यांचे कोणीही चोरी करू शकतो. तर त्यांनी काळजीपूर्वक लक्ष ठेवून आपले दागदागिने व आपले लहान मुलं हे सांभाळून दिवाळीनिमित्त खरेदी करावी. त्यास आमच्याशी संपर्क साधावा, त्यांनी आम्हाला येऊन भेटावं. आम्ही त्यांना होईल तितकी मदत आम्ही करू.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.
गेल्या अनेक महिन्यांपासून कापडणे गावातील शुद्ध पाण्याचा लढा हा चर्चेचा विषय झाला आहे. प्रशासन व ग्रामपंचायतला दिलेल्या अल्टिमेटमवरती टेलिफोन टॉवरवर चढत फटाके फोडत आंदोलन करू व प्रशासनाला जागी करू यासाठी गावातील ग्रामस्थांनी लढा उभारला होता. परंतु 20 ऑक्टोबरपासून शासकीय सुट्टी असल्याने आंदोलनाची दखल घेतली जाणार नाही. त्यामुळे कुठल्याही प्रकारचा अनुचित प्रकार घडू शकतो. आंदोलन शासकीय सुट्टी संपल्यानंतर लोकशाही मार्गाने करू शकता. तुम्ही शासकीय सुट्टी पोलीस प्रशासनाला सहकार्य करावे यासाठी सोनगीर पोलीस स्टेशन सहाय्यक पोलीस निरीक्षक तुषार देवरे यांनी आंदोलनकर्त्यांची बैठक घेत आंदोलन मागे घ्यावे अशी सूचना केली. त्यावर आंदोलनकर्त्यांनी देखील पोलीस प्रशासनाचा मान ठेवत तुर्तास आंदोलन मागे घेतले, परंतु शासकीय सुट्ट्या संपल्यानंतर आंदोलन नक्की करू अशी ग्वाही दिली. यावेळी छत्रपती शिवाजी महाराज स्मारकाजवळ आंदोलनकर्त्यांसोबत ग्रामस्थांनी घंटानाद करत फटाके फोडत ग्रामपंचायत व जिल्हा प्रशासन यांना लवकरात लवकर जागे व्हा व गावाला शुद्ध पाणी द्या या प्रकारच्या घोषणा देत आंदोलन तुर्तास थांबवले. यावेळी गावातील आंदोलनकर्ते भूषण ब्राह्मणे, ज्ञानेश्वर भामरे, विशाल शिंदे, रवींद्र पाटील, दिलीप पाटील, काशीनाथ भिल, चंद्रकांत पाटील, बाप्पू आणि विठोबा माळी, रामराव पाटील आदी ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पाटील. आज दिनांक 20 रोजी पाण्यासाठी कापडणेकरांना शुद्ध पाणी मिळावे यासाठी आज आम्ही टावरवरती आंदोलन करणार होतो, परंतु शासकीय सुट्टी असल्यामुळे 21, 22, 23 प्रशासन कुठल्याही प्रकारची दखल घेणार नाही अशी ग्वाही सोनगीर पोलीस स्टेशनचे साहेब निरीक्षक तुषारजी देवरे साहेबांनी केली. साहेबांचा मान ठेवत आंदोलनाला कुठल्याही प्रकारचा स्टंट होता कामा नये म्हणून आम्ही फटाके फोडत घंटानाद करत पुन्हा एकदा ग्राउंड लेवलवरती आंदोलन केलंय. भविष्यात प्रशासकीय सुट्ट्या संपल्यानंतर पुन्हा आम्ही टावरवरती आंदोलन करणार आहोत.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.
नंदुरबार जिल्ह्यातील तळोदा तालुक्यातील चांदशैली घाटात पिकअप गाडी पलटी होऊन झालेल्या अपघातात अनेक जण जखमी झाले असून काहींचा मृत्यू देखील झाला होता. या दुर्दैवी घटनेबद्दल पालकमंत्री ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे यांनी आज जिल्हा रुग्णालयात भेट घेत तीव्र दुःख व्यक्त करत मृत्युमुखी पडलेल्या नागरिकांप्रती संवेदना प्रकट केल्या. अपघातानंतर पालकमंत्री कोकाटे यांनी आज सकाळी जिल्हा सामान्य रुग्णालयात भेट घेऊन जखमी नागरिकांची प्रकृती जाणून घेतली. यावेळी अक्कलकुवा अक्राणी विधानसभा मतदारसंघाचे आमदार आमशा पाडवी, आमदार राजेश पाडवी, जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर विनय सोनवणे, सामान्य रुग्णालयातील अधिकारी, आरोग्य कर्मचारी, रुग्णांचे नातेवाईक व पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. प्रतिनिधी सुलतान पावरा, Maza Maharashtra News, धडगाव.